का होतोय, कशासाठी देतोय? तू चांगला होशील म्हणून देतोय. आणि तो पोरगा आई वडिलाला बनवतो, साताऱ्याला जातो, सांगलीला जातो, कोल्हापूरला जातो, पुण्याला जातो आणि संपतो. सगळ्या कुस्ती शौकीनाला माहित आहे, पोरं संपली. आम्हाला ज्यांनी ज्यांनी त्रास दिला ते आज नाही. तर पुऱ्या महाराष्ट्रात फिरलो वीस वर्ष, चांगले पैलवान तयार करून. आणि छोटा रावसाहेब मगर महाराष्ट्र केसरी केला गावात, त्याच्या महाग लागून केला. आजकाल वस्तादाचा ऐकायचं नाही आणि अकाली मृत्यू तुमच्या सगळ्या कुस्ती शौकीनांच्या लक्षात आला असेल, कोण कोण मेलं, काय काय झालं, मी नाव सांगायला. आमच्या चोऱ्या केलेली ती सुद्धा मेली खेळत असताना. तर अभिदादानी आमंत्रित आम्हाला केलं, आम्ही आलो. त्याच धर्तीवर अभिदादाचं मोठं आहे, आम्ही शेतकरी कुटुंबातला आहे, दारी धरावं लागते ह्या वयात सुद्धा. तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं माझं चांगलं आहे आणि माझाही पंच्याहत्तरावा वाढदिवस साजरा करतोय मी पंधरा नऊला. ह्याच्यातली नियमी पोरं येत नाहीत, सर्व कुस्ती शौकीनांना आमंत्रित करतो, बघायला या. दहाला कुस्त्याला सुरुवात, नेमायला एकला मैदान, इकडं दिवस बुडाला मैदान संपतं. सगळ्याच्या मोठ्या कुस्त्या लागते त्या आणि सगळी तिथं ही भगत बिगत सगळी निमगावला खेळून गेले. सिकंदर सुद्धा, आंधळकर आले, माने आले, खंत्राळ आले, सगळे सावर्डे पैलवान आले, बिरादार आले, खेडकर, दीनानाथ सगळे माझ्या घरी माझ्या गावात येऊन गेलेला आहे. तरी पंधरा नऊला आपण कुस्ती शौकीन आहे. कशा कुस्त्या असतात, मैदान कसं असतं हे आपण बघायला यावं. अभिदादाचं काय धंदा उद्योगाने त्यांना पैसे मिळतात, आमच्यासारखा हा भाग पाण्याचा नाही. आम्हाला पाणी आहे, आम्ही स्वतः कष्ट करतो, स्वतः पिकवतो, आमचा काय धंदा उद्योग नाही. मी एका कारखान्याचा डायरेक्टर आहे. आमचा मुलगा आला, त्यांनी जाहीर केलं मित्र परिवाराने की पंच्याहत्तरावा दिवस साजरा करायचाच. मग आपण सर्वांनी पंधरा नऊ दोन हजार चोवीस ला या. कुस्त्या कशा असतात, त्या कशा लावायच्या. आज आम्हाला कुस्त्या कोणाला नावं ठेवायचं नाही, लावणाऱ्या पोराला नावं ठेवायचं नाही. आम्हाला कुस्त्या ला नीट लागलेल्या नाहीत.
एका एका पैलवानच्या सांगतात थुका लावून माती चोळून डबल डबल कुस्त्या, मग लुट लुटा जाय का प्रसंग? दहा वर्ष जर मी जगलो दादा, दहा वर्ष मी जगलो तर पोरींची संख्या आज जास्त झाली, पोरी पैलवान होतील दहा वर्षात. आणि आपल्याला एवढं मोठं रोड झालं कुणी कुठं काय, ही आपली पोरं त्या चौकात जाऊन टाळ्या वाजवून पैसे मागतील. आता कोण पैसे मागतं टोळा टाळ्या वाजवून ते मला माहिती नाही, पण ही पोरांची स्थिती अशी आहे. तरी परत एकदा सांगतोय, जे नेहमी पोरं माझ्या ओळखीत नाहीत, मी महाराष्ट्रातलाच आहे, प्रत्येक मैदानात असतो. आजच कशी काय ही इथं आली? वाजे पैलवान, पवार पैलवान आला सर, हे तुम्हाला सुद्धा माहिती नसलेली पोरं आज कशी काय इथं आली? हा, लुटायचं लुटायचं म्हणजे किती लुटायचं, कुणाला लुटायचं? ज्ञानीचं माणसं तिथे पाहिजे, ती जंगी लूट होत नाही. किती दिवस लोट आहे? आज पाऊस पडला सकाळ उगाडतो उजाडतोय, तसं आज हा आहे अंगात, म्हणून तुम्ही लुटारूपणा करू नका. उद्या तुम्ही सुद्धा संपणार आहे. आम्ही जसं संपलो तसं आम्ही चांगल्या क्रिकेटवर राहिलो. आम्ही बापू पाच बापू संघ कुस्त्या झाल्या, पाचपुते पैलवान झाल्या, एकत्र चांगले राहिलो, बिरादर पैलवान, खेडकर पैलवान. तर सगळ्याला आता परत विनंती करतोय, नऊ तारखेला कसल्याही परिस्थितीत या आणि कुणी येऊ नका. आम्हाला पाहिजे त्याच पैलवानच्या कुस्त्या लावणार, मोठ्या मांड्या त्या आणि रांजावणी पोट आहे ते नको आम्हाला. परत या पंधरा नऊ, श्रावण आठव्यात आणि नऊ पुढं.
धन्यवाद आपा. येणाऱ्या काळात कुस्ती टिकायची असेल, कुस्ती वाढायची असेल तर आपल्यासारख्या मार्गदर्शकाची नेहमीच गरज आहे. खवसपूर सारख्या छोट्याशा गावात अनेक पलवान घडवून गावाचं नाव महाराष्ट्रामध्ये घेऊन जाणारे वस्ताद भारत भोसले यांचे तर आगमन होतं आणि खवसपूर नगरीचे सरपंच गणेश दादा यांचे तर आगमन होतं.
आटपाडीची गाडी चालल्या, गाडी जवळ जावा.
त्यांनी त्यांच्या शेतीचा वारसा, जनमानसांचा वारसा, तत्कालीन वारसा, आताची परिस्थिती, दीन दलित शोषित पिढी कशी जगत होती हा खऱ्या अर्थानं अनुभव त्यांनी या मैदानाच्या माध्यमातून या ठिकाणी सांगितला आणि युवकांना मार्गदर्शन केलं.
मनोज कदम पुढे, उदय खांडेकर पुढे, अधिक ते कुस्ती जोडा.
येणारं जीवन कसं जगावं आणि येणाऱ्या जीवनातील यशस्वी पाऊल कसं टाकावं हा अनुभव त्यांनी तुमच्या आमच्या माध्यमातून तुम्हाला आम्हाला
भावेश सावंत संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झालेला.
उदय खांडेकर हात वरती कर.
सांगितला.
कंदूर त्याचे गाव, बत्तीस शिरा सांगली जिल्हा आणि मनोज कदम हा नांदोशीचा पैलवान आहे, भोसले शाळेत सराव करतोय.
लोणी नगरीचे सरपंच ज्ञानेश्वर शिंदे. फेटेवाले फेटेवाले
All India champion Arjun Patil Mandvekar तुम्ही पंचमन आकड्यावरती या.
फेटा ना, सरपंचांना फेटा घ्या.
अर्जुन पाटील मांडवेकर तुम्ही पंचमन आकड्यावरती या. संजय दिडवाग तुम्ही पंचमन आकड्यावरती या. बापू काटकर दिवाडकर तुम्ही पंचमन आकड्यावरती या.
चला या धीरज पवार आला का?
एन I S कुस्ती कोच
धीरज पवार आत या.
महालिंग खंडेकर अण्णा.
सतीश मुडे निंबवडे आत या, आत यायचं आहे. या चला आत कुस्ती चालवणार आहे. सचिन ठोंबरे मनीष रायते, सचिन ठोंबरे मनीष रायते या दोन्ही कुस्ती आत्ता लागणार आहेत.
महिला माणदेशी केसरी दोन हजार चोवीस साठी लढत चालू आहे. महिला माणदेश केसरी दोन हजार चोवीस साठी लढत समोर चालू आहे.
दोन्ही कुस्त्या आत्ता लागणार आहेत. या लवकर प्रशांत शिंदे चला, आलाय प्रशांत शिंदे. सतीश मुडे आला का? सतीश मुडे यात आपला जोडीदार आलेला आहे.
महालिंग खंडेकर अण्णा, अण्णा आपण आकड्यावरती या.
द्या महालिंग खंडेकर यात
महालिंग खंडेकर अण्णा. गौतम आबा माने यांना विनंती, आपण आकड्यावरती या. नको. अण्णासाहेब मगर आपण पंचमन आकड्यावरती या.
या धीरज पुढे चला, सतीश मुडे या पुढं आणि महालिंग खांडेकरांना या.
आदरणीय राजेंद्र शिंदे तात्या बेनापूरकर आपण आकड्यावरती आवाज विनंती आहे. शहाजी नाना पवार पारगावकर आपण पंचमन आकड्यावरती या.
या सतीश मुडे पुढे या, या पुढं. धीरज पवार सहा फूट उंची लाभलेला, मुळी बांधलेली आहे तिथं, मुळी म्हणतात त्या डावाला.
त्या कुस्तीला पंच म्हणून
रमेश थोरात सर तिथं पंच म्हणून आहे तिथं.
आला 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 सतीश मुडे आकड्यावरती आला. जिजाऊ केसरीचा मानकरी
ही धीरजच्या कुस्तीला या मालिकांना चला वरती.
धीरज पवार रहिमतपूर या कुस्तीला पंच म्हणून
इंटरनॅशनल पैलवान रवींद्र पाटील बानगेकरांचा पट्टा आहे तो धीरज पवार हा शाहूपुरीला सराव करतोय आणि सतीश मुडे निंबवडे त्याचे गाव.
सतीश
ही कुस्ती पंच म्हणून महालिंग खांडेकरांना एक राष्ट्रीय दर्जाचे पंच आणि स्वतःची तालीम अकादमी उभारलेले म्हसवडला शंभरभर पोरं सराव करतात. मालिकांना कुस्ती जोडा माग कुस्त्या या सतीश या पुढं.
प्रशांत चला ते अप्पर काढा. संग्राम पाटील तुम्ही ते अप्पर काढा.
या कुस्तीला पंच म्हणून सचिन नरळे जांभुळणीची वस्ताद यांची नियुक्ती झाली. सतीश मुडे निंबवडे आणि धीरज पवार अशी कुस्ती सुरुवात होत्या. एक तुफानी कुस्ती सुरुवात झालेली आहे. हा बेधडक लढणारा पोरगा ज्यांनी ज्याची ख्याती आहे असा तो धीरज पवार लढायला लागलेला आहे. सचिन नरळे यावरती या पंच म्हणून आत या. सचिन नरळे जांभुळीचे वस्ताद संपूर्ण आयुष्य कुस्तीला वेचून घेणारे सचिन नरळे यात
प्रशांत आलेला सातारा जिल्ह्यातला खटाव तालुक्यातला जाखणगावचा महाराष्ट्र चॅम्पियन भोसले आमशाळेला सराव करतो शहाजी नाना पवार यांचा पट्टा. या वेळ होत चालला. संग्राम पाटील या समोर या. सचिन नरळे वस्ताद आपली नेमणूक झालेले पंच म्हणून या कुस्तीचा ताबा घ्या.
ते नको म्हणत्यात, दुसरे पंच घ्या.
त्या कुस्तीला पंच दादासाहेब राजगे. सत्यवान दिडवाग तुम्ही ती कुस्ती ताब्यात घ्या उठा. सत्यवान दिडवाग दिडवाग वाडीकर.
प्रशांत शिंदे हात वरती कर.
माढा लोकसभा मतदारसंघाचे लाडके खासदार धैर्यशील दादा मोहिते पाटलांचं आगमन बरोबर पाचच मिनिटात.
जाखणगावचा पोरगा यो महाराष्ट्र चॅम्पियन आहे.
फायनलची कुस्ती ज्यांच्या शुभ हस्ते लागते.
गणेश कोकरे आलेला आहे.
ॲडव्होकेट परशुराम कापसे आपलं मनस्वी मनापासून स्वागत.
विजय सुरडे
बारामती
या आत या. सत्यवान दीडवाग ती कुस्ती घ्या. प्रशांत शिंदे या पुढं. कुस्त्या आता मेजून दहा राहिलेल्या आहेत अजून. हा, त्यामुळं थोडं मसवाडीची गाडी चालल्या, गाडी जवळ जावा. प्रशांत शिंदे भोसले शाळा सांगली, ऑल इंडिया चॅम्पियन संभाल त्या सावडेकरांचा पट्टा. महाराष्ट्र चॅम्पियन आहे सातारा जिल्ह्याचा पोरगा आहे, जाकरगावचा, खटाव तालुक्यातला. आणि संग्राम पाटील हा आमशीचा पोरगा आहे. आमशी म्हणजे कोल्हापूर जिल्हा. सेना दलाने घेतलेला याला बीईजी सेंटरला ना. अनेक जण म्हणतात मातीतनं काय मिळतंय हो, पण मातीतनं या पोराच्या जीवनाचं सोनं केलेलं आहे. रेड कॉस्ट्युमची सर, थोडा सर, ती स्थानिक आहे ना, रेड कॉस्ट्युमची स्थानिक आहे आणि ब्ल्यू कॉस्ट्युमची वेदांतिक आहे.
एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कामगार केसरी शिवाजी दिडवाग वस्ताद तुम्ही पंच म्हणून आकड्यावरती या.
उपमहाराष्ट्र केसरी आहे. समान मानव माना स्त्रीला तिची अस्मिता खडू नका, दासी म्हणून बुजू नका वा देवी म्हणून पूजू नका.
सचिन ठोंबरे आलेला.
संजय चव्हाण सर,
मनीष रायते आलाय का?
बेलवाडी नगरीचे नगराध्यक्ष सागरराव पोळ आपलं मनापासून
मनीष रायते
पूर्वी चूल आणि मूल प्रकार होता.
स्वागत. महेशजी जाधव आपलं मनस्वी मनापासून स्वागत. दोघांनाही विनंती असेल आपण मंचावर आपला सन्मान होतोय.
मनीष रायते पुढे या, मनीष रायते या पुढे, मनीष रायते.
विनोदजी अवघडे मंचावर या.
तानाजी अप्पा चौरे पंच म्हणून चला.
चला आता चला, थांबू नका.
ताना चौरे अप्पा चला. हे मनीष रायते ये पुढं. सचिन ठोंबरे आणि तानाजी विरकर तिकडं निर्णय जाहीर करतात.
एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे
पॉइंटवर कुस्ती लागते. संग्रा आपला सुदेश ठाकूर आणि श्रीमंत भोसले.
सचिन ठोंबरे आलेला, मनीष रायते पुण्याचा आलेला, कुस्ती जोडून घ्या.
आल्याला आलेला आहे. आणि तानाजी अप्पा चौरे, हे सचिन ये पुढं ठोंबरे,
घ्या आता वेळ नको. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी चे कामगार केसरी शिवाजी दिडवाग वस्ताद.
उद्योजक सुनीलजी सूर्यवंशी आपलं
तानाजी अप्पा
हलगीवाले
मनापासून
ही कुस्ती घ्या,
उठा.
स्वागत.
ही ही
सुनीलजी सूर्यवंशी.
भारत भोसले वस्ताद येत आहेत. खवासपूर सारख्या छोट्याशा गावामध्ये महाराष्ट्रातले टॉपचे पलवान घडवणारे भारत भोसले वस्ताद आकड्यावरती येतात. त्यांच्या समेत खवासपूर नगरीचे सरपंच गणेश दादा यांचे आगमन झालेलं आहे, त्यांचं स्वागत आहे.
ही कुस्ती लावा सर. हे पहा ताना चौरे अप्पा ही कुस्ती घ्या. हे सचिन ठोंबरे एक पुढे इथं पंच आल्यात. सचिन ठोंबरे भोसले शाळा सांगली आणि मनीष रायते आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे आणि गुणावरती श्रीमंत भोसले कोल्हापूर महापौर केसरी अमृता भोसले मामाचा पट्टा विजय झाला.
विक्रम भोसले खवासपूरचा, नागेश पुजारी पुण्याचा. बापू बस, तुम्ही बसू नका. त्या गणेशची कुस्ती घ्या, गणेश कोकरेची. गणेश ये इकडे ये. प्रतिस्पर्धक आलाय का बघ, कोणाबरोबर कुस्ती?
त्या गणेशची कुस्ती विजय सुरडे बरोबर आहे.
विजय सुरडे आलाय का? विजय सुरडे पहिला पुकार आपल्यासाठी. विजय सुरडे दुसरा पुकार आपल्यासाठी. दोन मिनिटं वाट पाहिली जाईल. जर आपण आला नसाल तर गणेश कोकरेला आम्ही विजय घोषित करणार.
महारुद्र काळे सुदर्शन कोतकर, महारुद्र आलाय का? विक्रम भोसले नागेश पुजारी चला. विक्रम भोसले नागेश पुजारी.
संदीप मोठे आणि तुषार डुबे चला आपण आकड्यावरती आता.
महारुद्र काळेल पहिला पुकार सुदर्शन कोतकर. सुदर्शन आलाय का? मुन्ना झुंझुरके आपण लढणार आहे. आठ नंबर कॉल केलाय, त्याचा निर्णय घ्या, येत नाही ते पोरग. आला महारुद्र काळे कुर्डवाडी छत्रपती शिवराय कुस्ती संकुल या कुस्तीला पंच म्हणून पांडुरंग मांडवे, नागाचं कुमट सातारा जिल्ह्याचा महान मल्ल
भारत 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 भोसले वस्ताद आकड्यावरती येतात. सुनील साळुंके सारखा डीवाय एस पी घडवणारे हलगेवाले या, त्यांच्या समेत भोसले आर्थोमेचे मालक नानासाहेब भोसले.
हॅलो, खरोखर किताबाला साजेशी अशी कुस्ती झालेली आहे. बराच वेळ खालवर खालवर होऊन डाव प्रतिडाव केलेले आहेत. आता ही कुस्ती आपण गुणावरती लावत आहे.
पांडुरंग मांडवे पैलवान आत या. झुंझुरके पैलवान बरोबर का?
हलगेवाले
हात वरती करा मुन्ना झुंझुरके.
आगमन पवार सर, मोहिते पाटील साहेबांचं आगमन होत आहे.
महारुद्र काळे आलेला सुदर्शन कोतकर आला का?
हो महारुद्र, महारुद्र पुढे या.
सुदर्शन कोतकर,
म्युझिकवाले
महारुद्र काळे
महारुद्र.
म्युझिकवाले जरा थांबा, म्युझिकवाले जरा थांबा.
जरा मुन्ना झुंझुरके पुढे या.
या कुस
मुन्ना झुंझुरके या. महारुद्र पांडुरंग मांडवे चला आज चला कुस्ती घ्या ते.
या या कुस्तीला पन पन पंच म्हणून जयदीप गायकवाड आपण आकड्यावरती या.
पांडुरंग मांडवे नाही नाही
जयदीप गायकवाड आपण पंच म्हणून आकड्यावरती या. जयदीप गायकवाड.
चला कंटिन्यू करा.
जयदीप भाऊ
कुस्ती वेदिका vedantika pawar आणि सानिका पवार ही महिला कुस्ती चालू आहे, ती गुणावरती चालू.
जय
ठीक आहे. पांडुरंग मांडवे तुम्ही या आकड्यावरती ती कुस्ती ताब्यात घ्या. या वेळ होतोय.
चला पांडुरंग मांडवे
हा कवटळीचा पलवान इंदापूर तालुक्यातला कुर्डेवाडीला सराव करतो. अस्सल पलवान अस्लम काजीचा पट्टा आहे महारुद्र काळे आणि सुदर्शन कोतकर
आणि मुन्ना झुंझुरके शिवराम दादा तालीमपुरे हिंद केसरी महाराष्ट्र केसरी अभिजित कटकेंचा पट्टा येतो.
मुळशी तालुक्यातला पलवान.
सुदर्शन कोत कोतकरचा गेलाय ना, संदीप मोठेवर खेळणार आहे. संदीप मोठे या आतमध्ये, संदीप मोठे आत या.
तुषार तुषार डुबेच्या ठिकाणी हा मुन्ना खेळणारा. संदीप मोठे तुम्ही या. सुदर्शन कोतकर आला का? हात वरती करा. सुदर्शन कोतकर आलाय का? हात वरती करा.
ए सुदर्शन कोतकर शिवराम दादा तालीम हिंद केसरी महाराष्ट्र केसरी अभिजित कटकेंचा पट्टा.
ओ का पैलवान, तुम्हाला वाटत असेल तुमची मोठी जोड आहे, एक कुस्ती चालवा, पण वेळ होतोय. नऊ वाजलेले आहेत, अजून आठ कुस्त्या बाकी आहेत. या
महारुद्राच्या आणि ह्याच्या कुस्तीला सुदर्शनच्या पांडुरंग मांडवे तुमची नियुक्ती आहे. आणि जयदीप गायकवाड, संदीप मोठे आणि मुन्ना झुंझुरके या कुस्तीला तुमची नियुक्ती केली आहे.
आणि या कुस्तीमध्ये vedantika pawar गुणावरती विजय झालेले आहे.
आणि माणदेशी महिला केसरीची मानकरी ठरलेल्या हजार माचीची vedantika pawar Atul Pawar यांची सुकंडा.
संदीप मोठे आते या महाराष्ट्राचा एक उगवता तारा अस्सल हिरा संदीप मोठे, गाव त्याचं कंटी जत तालुक्यातलं.
जत तालुक्यात.